मित्रांनो, आपल्या सर्वांनाच चिया सीड्सबद्दल नक्कीच माहिती आहे, कारण चिया सीड्सचा डाएटमध्ये समावेश आपण करतच असतो. पण याबाबत काही जणांचा थोडासा गोंधळ होतो, कारण काही जणांना चिया सीड्स आणि सब्जा सीड्स एकच आहे असं वाटतं, पण खरं तर तसं नाही आहे, कारण चिया सीड्स आणि सब्जा सीड्स हे दोन्हीही वेगळे आहेत. आज आम्ही तुम्हाला याचबद्दल सांगणार आहोत की नक्की या दोघांमध्ये काय फरक आहे, तसंच चिया सीड्स आणि सब्जा सीड्सचं सेवन कशा पद्धतीनं केलं जातं आणि त्यांच्या सेवनाने होणारे फायदे काय, याबद्दलही जाणून घेऊया. चिया सीड्स आणि सब्जा सीड्स हे दोन्हीही दिसायला वेगळे असतात आणि त्यांचे गुणधर्मसुद्धा खूप भिन्न असतात. जसं की सब्जाच्या बिया, या बियांना तुळशीच्या बिया म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या बिया आकाराने लहान आणि अंडाकार असून काळ्या रंगाच्या असतात. तर चिया सीड्स हे दिसायला आणि आकाराने सुद्धा सब्जा सीड्सपेक्षा नक्कीच भिन्न आहेत. चिया सीड्स शक्यतो थोड्या करड्या, पांढरट काळ्या आणि थोड्याशा चॉकलेटी अशा मिश्र रंगात पाहायला मिळतात आणि आकाराने गोलाकार असतात. आता हे झालं वर्णन या दोन्ही बियांच्या दिसण्याबाबत. आता पाहूयात की यांचा आहारात कशा पद्धतीनं समावेश केला जातो. चिया सीड्स आणि सब्जा सीड्स या दोन्हीही बियांना भिजवूनच खाल्लं जातं. चिया सीड्सला तुम्ही रोस्ट म्हणजेच भाजून सुद्धा खाऊ शकता, पण सब्जाच्या बियांना मात्र तुम्हाला भिजवूनच खावं लागतं, कारण पचायला त्या थोड्या जड असतात. सब्जाच्या बियांना पाण्यात भिजवल्यानंतर अगदी काही सेकंदातच ते फुलून येतात आणि त्यांना एक पारदर्शक असा कोट तयार होतो. चिया सीड्सचं तसं नसतं, त्यांना रात्रभर पाण्यात भिजवूनच ठेवावं लागतं. पण जर तुम्हाला रात्रभर त्यांना भिजवायचं नसेल तर किमान पाच ते सहा तास तरी या बियांना भिजवून ठेवावंच लागतं. चिया सीड्स भिजवल्यानंतर आकाराने फुगतात आणि जेलीसारख्या पदार्थात बदलतात. या दोन्ही बियांना भिजवून तुम्ही दूध, दही किंवा स्मूदीमध्ये मिक्स करून सुद्धा खाऊ शकता. तसंच चिया सीड्स तुम्ही सॅलेडमध्ये मिक्स करून सुद्धा खाऊ शकता किंवा जेवताना एखाद्या भाजीवर तुम्ही थोडीशी चियाची पूड पसरवून खाऊ शकता. काही लोक तर चपातीचं पीठ मळताना त्या कणकेत चिया सीड्स मिक्स करून त्याची चपाती करून खातात. या दोन्ही बियांच्या चवीबद्दल जर का बोलायचं झालं तर चिया सीड्सला स्वतःची अशी चवच नसते, त्यामुळे कोणत्याही पदार्थात त्या घातल्या तरी पदार्थाची चव मात्र बदलत नाही.
पण सब्जाला तुळशीचा एक सौम्य वास आणि चव असते. ज्या पदार्थात सब्जा घालू त्याला एक प्रकारे तुळशीचा वास येतो. म्हणजेच एखाद्या पदार्थात जर तुम्ही या बिया मिक्स करून खाल्ल्यात तर तुळशीच्या बिया खाल्ल्यासारखी चव लागते. सब्जा आणि चिया सीड्स दोन्हीही खूपच पौष्टिक असतात. मुख्यतः वजन कमी करण्यासाठी आहारात या दोन्ही बियांचा वापर केला जातो, कारण या दोन्ही बियांमध्ये अतिशय कमी प्रमाणात कॅलरीज आणि कार्ब्स असतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही या दोन्ही बियांचं सेवन करता तेव्हा तुम्हाला तुमचं पोट हे भरल्यासारखं वाटतं आणि त्यामुळे नंतर तुम्हाला कमी भूक लागते. तसंच वजन कमी करण्यासाठी यामुळे मदत होते. या दोन्ही बियांच्या पौष्टिक तत्वांमध्ये नक्कीच थोड्याफार प्रमाणात बदल आढळतो. जसं की चियामध्ये omega three fatty acids, calcium, मॅग्नेशियमचे प्रमाण सब्जाच्या तुलनेनं हे अधिक असतं. तर सब्जामध्ये आयर्न आणि फायबर हे चिया सीड्सच्या तुलनेत अधिक प्रमाणात असतात. त्यामुळे तुमच्या शरीराला ज्या पोषक तत्वांची जास्त आवश्यकता आहे त्यानुसार या बियांचा समावेश तुम्ही आपल्या आहारात नक्कीच करू शकता. एवढंच नाही तर या दोन्ही बियांमध्ये मिनरल्स आणि व्हिटॅमिनचं प्रमाणसुद्धा भरपूर असतं. आता पाहूयात या दोन्ही बियांचे स्वास्थ्यासंबंधीचे काय फायदे आहेत. ब्लड प्रेशर म्हणजेच रक्तदाब कमी करण्यासाठी, ज्यांना शुगर आहे त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यासाठी किंवा नियंत्रणात आणण्यासाठी याचा उपयोग होतो. एवढंच नाही तर कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आहारात चिया सीड्सचा समावेश करणं नक्कीच फायद्याचं ठरतं. तर सब्जाच्या सेवनामुळे पोटाच्या समस्या दूर होण्यास मदत होते. जसं की सतत अपचन, बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी करण्यासाठी सब्जाचा अतिशय उपयोग होतो. सब्जा पचनसंस्था निरोगी ठेवण्याचं सुद्धा काम करतं. सब्जा हे शरीराला नैसर्गिकरित्या डिटॉक्स करण्याचं काम करतं. तसंच शरीरात जर हिमोग्लोबिनची कमतरता जाणवत असेल तर सब्जाचं सेवन करणं फायदेशीर असतं. उन्हाळ्यात तर या सब्जाच्या बियांचा उपयोग अधिक प्रमाणात केला जातो, कारण सब्जाचे सेवन केल्यानं शरीराला एक प्रकारे थंडावा मिळतो. त्यामुळे शरीरातील वाढती उष्णता कमी करण्यासाठी मदत होते. रक्त शुद्ध करण्यासाठी सुद्धा सब्जाचं सेवन खूप फायदेशीर असतं. तर चिया सीड्सचं सेवन तुम्ही बाराही महिने करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही या पौष्टिक तत्वांनी भरपूर असलेल्या या बियांचा वापर आपल्या आहारात नक्कीच करू शकता. तर आरोग्यासंबंधीचे असे अनेक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतच राहू. तुर्तास इथेच थांबूया. पण जर तुम्हाला अजूनही चिया सीड्स आणि सब्जाबाबत कोणतीही अधिक माहिती जाणून घ्यायची असेल किंवा काही प्रश्न पडले असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि हां, आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.